माझं बाळ.
ताई, खूप खूप आभार तुमचे. इतके दिवस आमच्या बाळाला सांभाळलं त्यामुळे धन्यवाद ताई.
खरंच खूप thanks. माझी प्रार्थना.
पुन्हा एकदा धन्यवाद. येतो आम्ही.
चला.
एक मिनिट.
ये डिशवॉशर मैंने किचन सजाने के लिए रखा है। ये।
तिचं नाव ना आम्ही राधा ठेवलं होतं. तर मधनं मधनं तुम्ही तिला राधा हाक माराल तेवढीच आमची आठवण येईल.
Bye. Miss me.
येतो ताई, धन्यवाद परत एकदा तुमचे.
हॅलो, हो मी लगेच करते, लगेच लगेच करते. I am sorry.
चल चल लवकर.
खेळणी एकदम छान मिळ गेली नी.
हम्म, आणि तो फ्रॉक पण मस्त आहे ना.
हो.
राधाच्या निमित्ताने आपणच आपली हौस करून घेतोय असं वाटायला लागलंय माका.
मला पण खूप मजा आली तिच्यासाठी शॉपिंग करताना. मस्त वाटेल हे सगळं. तिला कळत नाहीये पण छान दिसेल घालून.
माझी मीटिंग चालू झाली की हिची किरकिर सुरू होते. राधा, राधा तर घरातच नाही आता. म्हणजे आता राधाच्या रडण्याचा मला भास झाला. सर, मी तुम्हाला पाच मिनिटात परत कॉल करू का? एक अर्जंट काम आलंय सर.
मगाचपासून मी बघतोय तू सारखी घाईतच आहेस. एक काम कर, तू तुझी कामं करून घे, आपण मीटिंग ना नंतर करू. हां.